नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं कोमल नागणे या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण श्रावणातला प्रसाद किंवा इथून पुढच्या जे जे सण येणार आहेत त्या सगळ्यांच्या प्रसादाची रेसिपी पाहणार आहोत, शिऱ्याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी, गेल्या वर्षी सुद्धा पाहिली आहे. तर आपण इथे सव्वाच्या प्रमाणात शिऱ्याची रेसिपी पाहतोय, म्हणजे सव्वा वाटीच्या प्रमाणात पाहतोय. मी वाटी घेतलेली छोटी आहे, तुम्हाला दाखवलेली नाही, पण ते सव्वा वाटीचं प्रमाण आहे. तर सव्वा वाटीचा रवा कसा बनवायचा, रवा मोकळा कसा करायचा, केळी कधी घालायची, तूप किती लागणार आहे, साखर किती लागणार आहे, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगितल्यात. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. आज आपण श्रावण महिन्याच्या प्रसादासाठी किंवा इथून पुढे जे सण येणार आहे त्याच्या प्रसादासाठी शिरा पाहणार आहोत. खूप साधा आहे, सोपा आहे. इथं मी सव्वाच्या प्रमाणात शिरा सांगते तुम्हाला, म्हणजे मी सव्वा वाटीचं प्रमाण घेतलंय. तर चला सुरू करूया. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढा तुम्ही रवा वापरता त्याच्या प्रमाणातच सगळ्या गोष्टी वापरल्या जातात. म्हणजे तुम्ही जर सव्वा वाटी रवा घेतलाय, इथं मी सव्वा वाटी रवा घेतलाय, तर तेवढाच वाटी तुम्हाला साखर लागणार आहे, तेवढीच वाटी तुम्हाला तूप लागणार आहे. तर माझ्याकडे इथं सव्वा वाटी रवा आहे, सव्वा वाटी साखर आहे, सव्वा वाटी तूप आहे, सव्वा वाटी दूध आहे, सव्वा वाटीच पाणी लागणार आहे घालणार असाल तर. नाहीतर वड्या व रव्याच्या तीन पट पाणी घातलं जातं किंवा तीन पट दूध घातलं जातं. म्हणजे तुमचं जर सव्वा वाटी रवा असेल तर तुम्हाला त्याच्यात तीन पट पाणी वापरायचे किंवा दूध वापरायचं हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथं माझ्याकडे ड्रायफ्रूट्स आहेत, तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर इथं केळी आहे, केळीचे तुकडे करून आपण ॲड करणार आहोत. तर मी आत्ता सध्या ओपन नाही केली कारण काळी पडते म्हणून. तर चला सुरुवात करूया प्रसादाचा शिरा बनवायला. तर आता आपण सगळ्यात पहिले रवा भाजून घेतोय. मी सध्या कोरडाच रवा भाजून घेते पहिले पाच मिनटं, आणि तुम्हाला कोरडाच रवा पहिले भाजून घ्यायचा असतो असतो कारण रवा व्यवस्थित भाजला जातो त्याच्यामुळं. तर चला गॅस बारीक करायचा. रवा भाजताना एकदम बारीक गॅसवर थोडासा पहिले पाच मिनटं तुम्हाला रवा भाजून घ्यायचा आहे. त्याच्या आधी त्याच्यात काही ॲड करायचं नाही, आधी असाच रवा भाजून घ्यायचा आहे. तर मी पहिले पाच मिनटं कोरडाच रवा भाजून घेतलाय एकदम व्यवस्थित. आता काय करायचं, थोडं थोडं तूप ॲड करायला सुरुवात करायची आपण. तर चला करूया. तुम्हाला कंपल्सरी सव्वा वाटीच्या प्रमाणात आपण रवा करतोय म्हणून सव्वा वाटी रवा म्हणजे तूप तुम्हाला लागणारच आहे. सव्वा वाटी रव्यासाठी सव्वा वाटी तूप तुम्हाला लागणारच आहे. आपण प्रसादाचा शिरा करतोय, घरी करणार असेल तर थोडंफार कमी पडलं तरी चालतं, पण प्रसादाचा करतोय म्हणून सव्वाच्या प्रमाणात करतोय. तर चला आता आपण हा रवा भाजून घेतलाय, आता तूप ॲड करूया. तर सव्वा वाटी बरोबर आपण तूप वापरणार आहोत. तर इथं माझ्याकडं तूप आहे, मी ते थोडं थोडं टाकत रवा भाजून घेणार आहे. तर आता इथं आपण सव्वा वाटीच तूप वापरणार आहोत, एवढं लक्षात घ्या. व्यवस्थित प्रसादाचा शिरा करतोय म्हणून. घरी करणार असाल तर थोडंसं कमी वापरलं तरी चालतं, पण आपण प्रसादाच्या शिऱ्यासाठी करतोय त्याच्यामुळं बरोबर सव्वा सव्वाचंच प्रमाण घेतलेलं आहे. तर गॅस बारीक करायचा आणि थोडं थोडं तूप ॲड करत तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता इथं वापरताना रवा मी मोठा रवा वापरलाय, तुम्हाला वापरायचा असेल तर लहान रवा वापरला तरी चालेल. मोठा रवा मोकळा फटफटीत दिसतो हे लक्षात घ्या. लहान रवा पण दिसतो नाही असं नाही, पण मोकळा मोठा छान दिसतो. तर चला मी हा असाच भाजून घेते. त्या साईडला आपला रवा भाजतोय तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपल्याला रव्यामध्ये भाजल्यानंतरून गरमच पाणी किंवा दूध ॲड करायचंय, ते सुद्धा आपण आता एका साईडला करून घेणार आहोत. तर चला मग एका साईडला रवा भाजतोय तर भाजू देऊया आणि दुसऱ्या साईडला पाणी किंवा दूध गरम करून घेऊया. इथं माझ्याकडे मगाशीच दुधाचं पातेलं आहे ज्याच्यात मी ज्याच्यातनं मी दूध घेतले, त्याच्यातच आपण सव्वा वाटी दूध ॲड करणार आहोत. तर मी पाणी आणि दूध मिक्स ॲड करते, त्याच्यामुळं सव्वा वाटी आधी दूध ॲड केलं आणि मग आपण पाणीसुद्धा ॲड करतोय. याच्यात मी पाणीसुद्धा ॲड करते सव्वा वाटी. तर टोटल प्रमाण हे म्हणजे तुमच्या रव्याचं तीन पट झालं पाहिजे. तुम्ही कोणताही शिरा करू द्या तर तुमचं पाण्याचं किंवा दुधाचं हे प्रमाण हे तुमच्या रव्याचं तीन पट झालं पाहिजे, हे लक्षात घ्या. तर चला आता मी हे पाणी उकळून घेते व्यवस्थित. रवा थोडासा भाजत आलाय त्या टायमाला व्यवस्थित भाजलाय मगापेक्षा पहा. तर त्या टायमाला आपण याच्यात केळीसुद्धा ॲड करतोय. आता खूप वेळा असं होतं की कधी कधी विसरतो आपण केळी टाकायचं, तर मी त्याला पर्याय सांगते. चुकून असं झालं की विसरले, तळताना ती केळी नाही टाकली आहे, तर रवा जेव्हा शिजत येतो ना पण गरम असतो लास्ट स्टेजला, तेव्हा तुम्ही केळी टाकायची, मॅश करून घ्यायची लगेच. जेव्हा गरम असतो तेव्हाच, खूप गरम असतो तेव्हा. लक्षात पटकन आलं असेल तर ही गोष्ट शक्य होते. खूप जास्त गरम असतो रवा, त्याच टायमाला केळी घ्यायची आणि मॅश करायची लगेचच, आणि परत एकदा रव्याची वाफ काढायची, म्हणजे ती केळ केळी पण व्यवस्थित मिक्स होते आणि रवा तुमचा चिकट होत नाही, शिरा तुमचा चिकट होत नाही. तर चला मी केळी ॲड करून घेते. तर इथं मी केळीचे छोटे छोटे काप ॲड करून घेते या पद्धतीने, आणि केळीसुद्धा आपल्याला तुपात व्यवस्थित परतून घ्यायची आहे. खूप वेळा असं होतं केळी टाकायची विसरून जाते, तर त्याला मी तो पर्याय सांगितला आहे. कारण नॉर्मली जेव्हा आपण घरी शिरा करतो तर केळीच्या वगैरे भानगडीत पडत नसतो, पण प्रसादाला मात्र केळी टाकली जाते. तर असं करायचं इन केस विसरलीच तर. तर आता हे परतून घ्यायचं एक ते दोन मिनटं व्यवस्थितच. फक्त तुमच्या लक्षात फार लवकर आलं पाहिजे हे लक्षात घ्या. तर आता हे केळी व्यवस्थित परततीये शिऱ्यासोबत, तुमच्या रव्यासोबत. आणि जशी जशी केळी परतत जाते ना तुम्हाला केळी दिसणार सुद्धा नाही. तर समजायचं केळी दिसत नाहीये तेव्हा की तुमची केळी व्यवस्थित परतली गेली आहे. तुम्हाला कळणार सुद्धा नाही की रवा कुठे आणि केळी कुठे. असं जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही समजून घ्यायचं तुमची केळी व्यवस्थित रव्यात मिक्स झाली आहे आणि खूप छान होते, चिकट होत नाही रवा, पचपचीत होत नाही, मोकळा मोकळा होतो. चला तर मग मी अशीच परतून घेते एक ते दोन मिनटं. आता तुम्हाला केळी याच्यात कुठेच दिसणार नाहीये. आता माझा रवा त्या स्टेजला भाजायला आलाय की जिथे तुम्हाला केळी कुठेच दिसत नाहीये. केळी जेव्हा व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स झाली आहे आणि केळी दिसून येत नाहीये की केळी नेमकी कुठे, त्या टायमाला मी याच्यात काजू आणि बदामाचे तुकडे ॲड करते. नुसते काजू आणि बदामाचेच ॲड केलेत, कारण आपल्याला मनुके आत्ताच नाही टाकायचे. मनुके खूप लवकर फुलतात, म्हणजे अक्षरशः ते करपण्याची शक्यता पण होते कधी कधी, म्हणजे खूप काळे पण होतात, त्याच्यामुळे खूपच फुलतात, त्याच्यामुळे आत्ता नाही टाकलेले. परत आपण टाकणार आहोत एक पाच मिनिटांनी, म्हणजे दोन तीन मिनिटांनी. त्याच्यात मी हे काजू आणि बदाम सुद्धा व्यवस्थित परतून घेते या पद्धतीने. तर पहा, अप्रतिम वास सुटलाय आता केळीचा आणि तुपाचा खूप सुंदर वास सुट सुटलाय. आणखी आपला रवा तयार सुद्धा नाही झाली आहे तरी सुद्धा वाटतोय की प्रसाद रेडी आहे. या पद्धतीने वास सुटतो तुमच्या रव्याचा. तर एक दोन मिनटं असं परततच राहायचं आणि एकदा तुमचे ड्रायफ्रूट्स थोडेसे ब्राऊन व्हायला सुरुवात झाली की पुढच्या गोष्टी आपण ॲड करणार आहोत. आता काजू आणि बदाम व्यवस्थित परतले गेलेत, ब्राऊन व्हायला व्हायला सुरुवात झाली आहे, त्या टायमाला मी मनुके ॲड करते. तर इथं माझ्याकडे मनुके आहेत ते तुमच्या इच्छेने तुम्हाला हवे तेवढे तुम्ही ॲड कमी जास्त करू शकता. तर हे पहा या पद्धतीने. आता जोपर्यंत तुम्हाला तुमचे मनुके फुलत नाही तोपर्यंत हे कंटिन्युअसली परतत राहायचंय. मनुके शक्यतो लवकर फुलतात, काही वेळ लागत नाही त्यांना फुलायला.
कारण रवा खूप गरम असतो. इथं माझा रवा एकदम ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजत आलाय. मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने. खूप छान स्मेल येतोय. आता काय करायचंय, इथं आपण दूध आणि पाणी गरम करायला ठेवलं होतं. दोन्ही सुद्धा सेम टेम्परेचर असलं पाहिजे, लक्षात घ्या. टाकताना फक्त एवढं लक्षात घ्यायचं की ते अंगावर येण्याची शक्यता जास्त असते, कारण तुमचा रवा पण गरम आहे आणि तुमचं दूध किंवा पाणीसुद्धा गरम आहे. त्याच्यामुळं थोडी काळजी घ्यायची आणि एकदम हळूहळू ओतायचं, टाकताना थोडंसं लांब सरायचं. तर मी टाकायला सुरुवात करते आता आणि मी स्वतः खूप लांब आहे याच्यापासनं, कारण ते अंगावर येतं आणि कंटिन्युअसली हलवत हलवत तुम्हाला हे परतून घ्यायचं. आणि मी आधीच प्रमाण सांगितलं की मी किती वापरलं पाणी आणि दूध. तर गॅस बारीक होता माझा दूध आणि पाणी ॲड करताना, हे लक्षात घ्या. आणि प्रमाण माझं असं होतं की जर तुमचा रवा एक वाटी आहे तर तीन वाटी तुमचं दूध किंवा पाणी मिळून असलं पाहिजे, किंवा पाणी किंवा दूध असलं पाहिजे. तर या पद्धतीने आता मी थोडासा ह्यातलं शोषून घेतलंय पाणी, तेव्हा आणखी त्याच्यात दूध किंवा पाणी ॲड करते. दूध आणि पाण्याचं मिश्रण ॲड करते जेव्हा त्यांनी शोषून घेतलंय त्या टायमाला. टोटल तीन पट तुमचं प्रमाण लागतं पाण्याचं किंवा दुधाचं किंवा दोन्ही मिक्स असतं, कारण रव्याच्या तीन पट असतं प्रमाण, त्याच्यामुळं. रव्यामध्ये आपण पाणी आणि दूध ॲड केल्यावर हे मी कंटिन्युअसली हलवलं आहे, जरासुद्धा सोडलं नाही आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर पुरेसं झालंय आता, तीन पटच लागलंय मला पाणी रव्यासाठी तुमच्या, तर व्यवस्थित झालंय. तर पहा अजिबात चिकट होत नाही, दाना दाना मोकळा होतो, व्यवस्थित होतो शिरा. तर पहा अप्रतिम झालाय. आता असंच एक झाकण डाऊनवर ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. साखर टाकायच्या आधी साखर आपण ॲड केली नाही, साखर टाकल्यावर पण ही प्रोसेस आपण सेम करणार आहोत. तर चला अशीच एक वाफ काढून घेऊया. ह्याच्यावर मी ताट झाकले आणि हे पाच मिनटं मी वाफवून घेतेय. तर चला वाफ काढून घेऊया. जवळजवळ पाच मिनटं झालेत. आता आपण झाकण काढून बघणार आहे कसं वाफलंय. खूप जास्त वेळ नाही लागत, कारण शिरा बराचसा वाफलेलाच असतो जेव्हा तुम्ही पाणी किंवा दूध मिक्स करत असता तेव्हा. तर चला हे साईडला हे पहा, आत्ताच खूप मोकळा वाटतोय. आता आपण ह्याच्यात साखर ॲड करतोय. चला साखर ॲड करून घेऊया. तर इथं माझ्याकडं इथं माझ्याकडं सव्वा वाटी रव्यासाठी सव्वा वाटी साखर मी ॲड करते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जेवढा रवा तेवढी साखर, तेवढाच तेवढंच तूप हे लक्षात ठेवा आणि त्याच्यात तीन पट पाणी. कोणताही तुम्ही रवा करा तेव्हा. तर या पद्धतीने गॅस बारीक करायचा आणि हलवून घ्यायचा.
आता साखर विरघळेपर्यंत असंच हलवायचं. परत आणखी ताट ठेवायची, आपल्याला वाफ काढून घ्यायची व्यवस्थित, कारण साखरेचं सुद्धा पाणी परत झालेलं असतं. त्याच्यामुळे रवा जेवढा चांगला तुम्ही भाजता तेवढ तेवढा रवा चांगला फुलतो, तेवढा रवा चांगला होतो, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे रवा भाजतानाच खूप छान भाजायचा, म्हणजे रव्याची पुढची प्रोसेस सगळी चांगलीच होते. तर चला साखर टाकली आहे, आता आणखी पाच मिनटं आपण ह्याला वाफ काढून घेणार आहे. साखर टाकल्यावर लगेच तूप साईडनी सुटायला सुरुवात होते, हे पण लक्षात घ्या. जर तुम्ही रवा चांगला भाजला असेल तर लगेच तूप साईडला निघायला सुरुवात होते. तर चला ताट परत एकदा झाकते मी आणि वाफवून घेऊया आपण. आता आपण काढून पाहतोय, जवळजवळ पाच मिनिटं झालेत आपले साखर टाकल्यानंतर ताट ठेवून. तर पहा तूप साईडनी दिसतंय का तुम्हाला? अशा पद्धतीने तुमचा रवा झाला पाहिजे. जेव्हा तूप साईडनी सुटलेलं असतं ना, याचा अर्थ तुमचा रवा व्यवस्थित भाजला होता, हे लक्षात घ्या. आणि खूप छान म्हणजे अक्षरशः सगळी बोटं तुमची तुपात असतात, ते म्हणतात ना सगळी बोटं तुपात असणं, तर खरंच तुमची सगळी बोटं तुपात असतात. तर या पद्धतीने हा रवा तयार होतो. तर चला साईडला काढून घेऊया आता. प्रसादाचा शिरा आपला तयार आहे. शिरा प्रसादाचा आहे तर वाढूया सुद्धा प्रसादासारखा. तर चला चला इथं मी केळीचं पान घेतले आणि आपण केळीच्या पानावर वाढून घेतोय शिरा आपला. तर हे पहा अगदी मोकळा फटफटीत झालाय, मी सगळा काढून घेते. तर खूप छान होतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा, खूप सुरेख होतो शिरा. तर हे पहा, तर चला सगळा शिरा मी असंच काढून घेते पटपट. तर झटपट असा आपला हा प्रसादाचा शिरा तयार आहे. तर पहा खूप सुंदर झाला आहे, खूप सुरेख होतो.